ओके, तर हनी बनवणार आहे चहा. हां, अरे फ्रीज तर बंदच नाही केली. हां, तर आता काय टाकणार आहे त्याच्यात अजून? हां, दूध आहे, अजून काय टाकतात? बोल जल्दी जल्दी.
पाणी.
पाणी टाक, पाणी टाक. हां, पहिले पाणी टाक ना थोडं अजून.
पाणी
याच्यात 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 याच्यातच. हां.
बस.
टाक ना, टाक ना, चालू कर, मी सांगते तुला.
बस.
छोड दे बेटा.
मी
हां, बस बस, झालं झालं झालं, जास्त होऊन जाईल आता.
पहिला पाणी.
याच्यात कशाला लागेल आता? आता आणि ठेवणार आहे चहा इकडे. त्याच्यात नाही ना. हा, मी तुला बसवते. हे कशाला आणते पण तू?
इथं बसून दे.
हां. गेलंय. हां, गॅस मी चालू करते. हां हां.
गॅस चालू कर.
हां हां, चल ठेव.
हे.
पातेली ठेव हळूहळू. हां.
गरम आहे.
गरम आहे? एवढ्यात कसं काय गरम लागलं?
एवढं गरम आहे.
तर चहा पावडर टाक, घे.
आता चहा पावडर.
असं करून टाक. हात काढ.
टाकले. टाकलं.
टाकलं आणि आता टाकणार आहे साखर.
दे मी
साखर किती आहे ग आपल्याकडे बाबू?
मला का?
हां, होऊन जाईल. हाताने नाही टाकायचं, चम्मचने. हात काढ, मैं देती हूँ चम्मच, रुक जा. तर लाईट गेलेली आहे
दे दे.
आणि अंधार अंधार झालं आहे सगळीकडे.
दे.
हां, डल.
टाकला.
नीट बस. टाकलं, टाक अजून. तेवढे पूर्ण साखर टाकायची बेटा, थोडीच आहे, संपली आहे ना.
बस.
टाक ना, सगळी टाक. सगळे टाक म्हणली मी.
सगळे टाकू?
थोडी साखर आहे ना, टाक अजून. हां, टाक. डब्बा नीट हा, नाही तर देऊ पातेलीत सोडून डब्बाच. टाक सगळी साखर टाक.
टाक टाक. बाश, चहा गोड व्हायला पाहिजे फक्त.
हे संपलं.
संपला. हां, आता होऊ द्या. हां, तर साखर बेकर चहा पावडर सगळं टाकलंय आणि <laughs> इतनी खुशी. अजून बस ना, चहामध्ये तेवढंच टाकतात. नको, हात नाही लावायचं, चटका लागून जाईल. हात शेकून घे. आणि आताच रडत होती, तिला सांगितलं चहा बनवते का, तर खुश झाली आणि लगेच उठली चहा बनवायला ना ग. हमारी चाह हो रही है.
जल्दी हो जा, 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 जल्दी हो जा.
अरे
कडवी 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 कडवी.
उकळू दे व्यवस्थित. सोड. पकड़ो.
पकड़ो इसको, ऐसे करो.
ऐसे नहीं करो, अच्छे से बैठ जाओ तुम, नहीं तो गिर जाओगी ऊपर से.
<laughs> अच्छे से करते, अच्छे से करते.
चटका लागेल का, नीट पकड बाबू. आणि तर आमची चहा झाली आहे उकडून.
आता मी अशी करू?
अशी नाही कडू, चटका लागून जाईल.
चटकन नाही लागून जाते.
नीट बस, नीट बस.
चटकन नाही लागून जाते. चटकन नाही लागूंगा.
तर चहा झाली आहे रेडी. घे ग.
कुठे
आणि अय बाबू, इथं बस.
मोबाईल कुठे?
इकडे इकडे, इथं इथं बस. घे चहा, घे चहा घे.
कुठे?
धर, बैठो नीचे. तर ताट थोडी जड आहे म्हणून मी आणली आहे.
कुठे?
ये काय ग ऐ.
चला चला, बसा बसा. चहा नाही प्यायची? तुम्ही बनवले ना चहा? हं? मोबाईल नाही बघायचं असतं जास्त, पप्पा मारतील मग. हा, तुम्ही चहा बनवली आहे ना? वा बापरे, एवढीशी पोरगी चहा बनवते. एवढी मोठी झाली का तू? हं? एवढी मोठी झाली? बापरे, मला तर चहा नाही बनवता येत, तुला येते? ओ my God, आमची हनी खूप मोठी झाली, चहा बनवायला लागली आता. विसरले आमची हनी आता मोबाईल बघायला. हां, मोबाईल शोधत होती ना तू, विसरून गेली ना. अरे आमची हनी एवढी मोठी झाली आहे ना, एवढी बघा चहा बनवली पोरगीनी. बाप रे बाप. ओ.
अरे वा, बनवले का?
मग हम्म.
हा, अरे वा, छान छान.
चला पिऊया चहा. चल नीट बस. हा. अगं एवढी मोठी झाली पोरगी, कितीत गेली ग तू? कितीत गेली ग? पहिलीत गेली ना. चल सर, नीट बस मांडीवर. पप्पाला सांग चहा प्यायला या. तुम्ही बनवली आहे ना, मग सांग ना. हा, चाटे पडेंगे चाटे.
क म अड क ठ नाही ठ ठ डा.
बरोबर.
म क ड क र व द.
काय ते? छ छ.
छ ग न.
बरोबर.
छ त. स व ड. ड ज न. पा ठ ठ अड त म क उ ओ च ल.
ब.
ध व न.
ब.
ब ज न. वजन.
भजन, बरोबर.
म म ता. ब ब दा म.
ब व न.
प.
ब र त.
प.
ब त. हे त इकडं.
हा.
त. प प ई ट ट ट प ट प.
हम्म.
ट प.
बरोबर आहे ते. पुढं पुढं.
ज म न. न व ल. व द न. स र ळ.